नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीत अल्पवयीन मुलीचा पाठलाग करणाऱ्या तरुणावर गुन्हा दाखल, शहापूर पोलिसांची तात्काळ कारवाई. श्री बालाजी ज्युनियर कॉलेज परिसरात एका अल्पवयीन मुलीचा वारंवार पाठलाग करणाऱ्या एकोणीस वर्षीय तरुणाविरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साजी जावेद मुजावर व वय वर्ष एकोणीस, राहणार जे के नगर, शहापूर असे आरोपीचे नाव असून त्याने सात जुलै दोन हजार पंचवीसपासून एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान संबंधित मुलीचा विक्रमनगर, शहापूर चौपाटी तसेच बालाजी कॉलेज परिसरात पाठलाग केला. फिर्यादीच्या पालकांनी संबंधित तरुणाला समजावून सांगूनही तो तू माझ्यासोबत पळून चल असे म्हणत त्रास देत होता, म्हणून त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. फिर्याद दाखल होता शहापूर पोलिसांनी त्वरितेने गुन्हा दाखल केला. सदर मुलगी ही सोळा वर्ष आठ महिने वयाची आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किशोरी साबळे करीत असून वरिष्ठ अधिकारी समीर सिंग साबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी इचलकरंजी पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण देरेकर आणि किशोरी साबळे यांनी घटनास्थळी भेट दिली. आरोपीला अद्याप अटक झालेली नाही. हा प्रकार अल्पवयीन मुलीच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत गंभीर मानला जात असून नागरिकांनीही अशा प्रकाराबाबत जागरूक राहावे असे आवाहन पोलिसांनी केलेले आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.